जय भीम साथींनो. आज खरं तर या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की शिंगाडी तालुका रावेर जिल्हा जळगाव या गावामध्ये भेट दिली असता कमीत कमी 25 वर्ष झाले हे गाव पुनर्वसनासाठी रखडलेलं आहे. या गावातील पंचशील निगलमध्ये पंचशील नगर, ज्याला आपण बौद्धवाडा म्हणून सुद्धा संबोधतो, या गावातील पुनर्वसनासाठी ही लोक 25 वर्ष झाले वाट बघतायत. मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, प्रांतीय अधिकारी असतील, तहसीलदार असतील, इतर कुठलेही प्रशासकीय अधिकारी असतील, यांच्याशी सतत पत्रव्यवहार करून आमरण उपोषण, जलसमाधीसारख्या आंदोलन करून सुद्धा यांच्या जीवाची कुणालाही पर्वा राहिलेली नाही अशी असणारी परिस्थिती. या ठिकाणी जातीयवादाचा वास हा गावात या घटनेला आल्याशिवाय आम्हाला राहत नाही. मध्यंतरी एक अशीच घटना घडली होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फळीला शेण फेकण्याचं घाणेरडं आणि नीच कृत्य झालं होतं. त्या दिवसापासून साधारण गावकऱ्यांचं मत असं आहे की गावातील जे पुढारी मंडळी आहेत किंवा गावातील इतर सवर्णवादी जी मंडळी आहेत ती मंडळी आमच्यावरती अन्यायाची भूमिका घेतात. आज माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही हे सगळे घरं बघू शकता, ही घरं दाखवा, पूर्ण दाखव, पूर्ण दाखव. ही घरं अशी असणारी परिस्थिती की मी जिथं उभा आहे त्या ठिकाणी पाणी येत असतं पावसाळ्यामध्ये. जर का धरणाची दरवाजे उघडी झाली तर या लोकांच्या घरांमध्ये पाणी शिरतं. माणसाच्या मयताची किंमत यांना राहिलेली नाही, माणसाच्या जीवाची किंमत शासनाला राहिलेली नाही का, हा पहिला आमचा प्रश्न आहे. या ठिकाणी गावकऱ्यांचा इशारा असा आहे की 30 एप्रिल पर्यंत शासनाने जी भूसंपादनाची प्रोसेस सुरू केलेली आहे ती प्रोसेस त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करावी आणि 2025 डिसेंबर महिन्यापर्यंत आम्हाला आमच्या जमिनी ताब्यात मिळाव्यात, या गावाचं पुनर्वसन झालंच पाहिजे, हा आमचा या ठिकाणी इशारा आहे. जर का झालं नाही तर 1 मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी आम्ही आमरण उपोषण किंवा जलसमाधीचं आंदोलन घेऊन या ठिकाणी शासनाच्या दारात बसणार आहोत, हा आमचा तुम्हाला असणारा इशारा आहे. जर का आमच्या जीवाची तुम्हाला किंमत नसेल, आमच्या मताची किंमत आहे, कारण आमच्या बापाने ते संविधानाच्या माध्यमातूनच आम्हाला देऊन ठेवलंय. आमच्या जीवाची किंमतच नाही, आम्ही किडे माकोडे आहोत का? मी संबंधित गावकऱ्याशी बोलताना सुद्धा म्हणलं की आपल्याला या देशामध्ये पाणी प्यायला मिळालं पाहिजे म्हणून संघर्ष आणि सत्याग्रह करावा लागतो. आपण या ठिकाणी त्यांना जमिनी मागत आहोत, ते सहजासहजी देणार नाहीयेत. शासनाच्या मानगुटीवर बसून ते घ्यावे लागणार आहे, त्याला पर्याय नाही. जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या पोहोचवा, जेणेकरून गावकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. ही जमीन त्यांच्या हक्काची आहे, ही जमीन त्यांच्या न्यायाची आहे. धन्यवाद. जय भीम.